बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरमध्ये पालिकेच्या शाळेमध्ये पालकांचा गोंधळ पाहायला मिळाला. शाळेमध्ये एका हिंदी प्रार्थनेवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. शाळेवर कारवाई करण्याची कार्यकर्त्यांनी मागणी देखील केलेली आहे. कारण शाळेमध्ये एक हिंदी प्रार्थना घेतली जाते. या हिंदी प्रार्थनेवर पालकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि पालकांनी गोंधळ घातलेला आहे. त्यामुळे आता इथं पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील ही घटना आहे. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. शाळेमध्ये एक हिंदी प्रार्थना घेतली जाते. त्या हिंदी प्रार्थनेवर पालकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि आता कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे आता पालकांनी या शाळेसमोर गोंधळ घातला. शाळेवर कारवाई करण्याची कार्यकर्त्यांनी मागणी देखील केलेली आहे.
होगा विशाल तरवर वो बीज जो पड़ा है, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है। होगा विशाल तरवर वो बीज जो पड़ा है, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा।
काल दिवसभर एक व्हिडिओ फिरत होता आणि या ठिकाणी जी सकाळची प्रार्थना चालते त्या प्रार्थनेमध्ये काही उर्दू शब्द आहेत आणि उर्दू प्रार्थना त्याला ऍड केलेली आहे. आणि हे ज्यावेळेला आम्हाला समजलं, इथल्या पालकांची तक्रार आहे म्हणून या ठिकाणी आल्यानंतर बघितलं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि आपल्याला लेखी दिलेलं आहे की आमच्या ट्रेनिंगमध्ये ही प्रार्थना घ्यायला सांगितलेलं आहे म्हणून तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे, आपण लेखी त्यांच्याकडे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या एका विषयामुळे अनेक विषय या ठिकाणी उघडीस आले की ज्या दोन मुलांच्यात भांडण झालं म्हणून त्यांना संडास धुवायला लावलं.
या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूयात.
आज सकाळपासून एक वातावरण तंग झालं आणि तिथे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते एकत्र आले. काय सांगाल, कसं घडलं होतं आणि काय काय किस्सा घडला होता?
समाज माध्यमात 2 दिवस झाले की व्हिडिओ फिरत होता. जाधववाडी कोल्हापूर येथे प्रिन्स शिवाजी विद्या मंदिर या शाळेत एक मुस्लिम समाजाची मुख्याध्यापिका मुलांच्याकडून खुदा सबसे बडा है अशा पद्धतीची एक प्रार्थना म्हणून घेत होती आणि ह्याच्या मागं कारण काय आहे हे सांगायला ती तयार नाही. आम्ही ज्या वेळेला पालकांनी आम्हाला सांगितलं की अशा पद्धतीनं जर अशा पद्धतीनं प्रार्थना म्हणून घेतली जाते विद्यार्थ्यांच्याकडनं. आम्ही स्वतः हिंदुत्ववादी संघटना प्रमुख तिथं पोचलो. आमच्यासोबत 100-200 पालक पण होते. या पालकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही पोचलो तिथं. त्या मुख्याध्यापिकेला जेव्हा जाब विचारला गेला त्यावेळेला तिच्याकडे कसल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं.
जे आयुक्त आहेत शिक्षण विभागाचे, यांनी या गोष्टीचा खोलवर जाऊन विचार करणे गरजेचं आहे. सत्यम शिवम सुंदरम हे गीत जे आहे हे इतकं सुंदर आहे, तेही हिंदू धर्माचे आहे, पण ह्या मुलांच्या वरती बालसंस्कार होणे गरजेचे आहे.
सर्व हिंदू समाजानं एकत्रितपणे सर्वत्र महाराष्ट्रात निषेध व्यक्त केला पाहिजे. आपले जे लाचार लोकप्रतिनिधी आहेत, भले ते नगरसेवक असू देत, आमदार असू देत किंवा खासदार असू देत, यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून या सर्व प्रकारचे जे जिहाद चालू आहेत त्याचा निषेध करून याच्यावर आळा घातला पाहिजे.
हिंदुत्ववादी कार्यकर्ते आता आक्रमक झाले आहेत, यांची पुढची भूमिका काय पाहणे गरजेचं आहे. कॅमेरामन लखन गवळीसह अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.